जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
राज्यात अनेक महापालिकेमधील सत्ताधाऱ्यांचा कार्यकाळ संपुष्टात आल्यानं महापालिकेवर सध्या प्रशासकांची नेमणूक करण्यात आली आहे. मात्र यामध्ये प्रशासकीय राजवट असल्यानं प्रशासनाकडून सर्वसामान्य नागरिकांची फरफट केली जात असल्याचं चित्र आहे. महापालिकेच्या निवडणुका कधी होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असताना आता लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर होताच महापालिका निवडणुकांचं देखील बिगुल वाजणार असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये तळागाळात जाऊन यंत्रणा हाताळणारे नगरसेवकच नसल्यामुळे त्याचा मोठा फटका संबंधित पक्षांना सहन करावा लागला. याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून विधानसभा निवडणुकांच्या आधीच महापालिकेच्या निवडणुका घेतल्या जाणार असल्याची शक्यता वर्तविली जाते आहे. राज्यातील महायुती सरकारनं चार सदस्य प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेतला होता. दोन हजार सतरामधील रचना कायम ठेवावी की नव्यानं आखावी यावर निर्णय अपेक्षित आहे. यापूर्वी तीन सदस्यीय प्रभाग रचनेमध्ये ओबीसींना आरक्षण दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेच्या आधारे स्थगिती आदेश देण्यात आल्यानं त्याबाबत देखील शासनाला स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे. कोरोना कालावधीनंतर निवडणुकांच्या प्रशासकीय तयारीला सुरुवात होणं अपेक्षित असताना अशा कोणत्याही हालचाली केल्या गेल्या नाहीत. यातील विशेष बाब म्हणजे दर दहा वर्षांनी होणारी जनगणना देखील पार पडली नाहीये. यामुळे महापालिका निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर उलथापालथ बघायला मिळण्याची शक्यता वर्तविली जात आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.